नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News मराठी. महाराष्ट्र सरकारच्या योजनांची माहिती प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचावी, भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर भाऊ सावरकर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शंभर वर्षे पूर्ण होत असून शताब्दी वर्ष सुरू असल्यामुळे तसेच भारतीय जनता पक्षाच्या पंचेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त सहा एप्रिल रोजी रामप्रकटोत्सवानिमित्त ठिकठिकाणी सामाजिक उपक्रम राबवून रामराज्य सुशासन सरकारच्या कामकाजाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने प्रत्येकाच्या घरी भगवा झेंडा आणि भाजपाचा झेंडा फडकवून सामाजिक उपक्रम राबवून लाभार्थी विकासाचा झेंडा रोवून लाडक्या बहिणींसाठी योजना राबवणाऱ्या सरकारच्या कामकाजाची आपल्या लोकप्रतिनिधींची माहिती घरोघरी पोहोचवा, असे आवाहन भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी केले. जिल्ह्यातील एक हजार नऊशे बूथवर तसेच प्रत्येक तालुक्यावर झेंडा घरोघरी लावण्यात यावा. तसेच आरोग्य शिबिर, जलसेवा, अन्नदान, महाआरतीसोबत ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा आशावाद, सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन पक्षाचा विचार पोहोचवा. राज्यात दीड कोटी सभासद होण्याच्या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दुपारी दोन वाजता कार्यकर्त्यांना संबोधित करणारा कार्यक्रम ठिकठिकाणी दाखवण्यात यावा, असेही आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी म्हटले आहे. राम जन्मोत्सवानिमित्त जिल्ह्यात आरोग्य शिबिरासोबत वेगवेगळे सामाजिक समरसतेचे कार्यक्रम सुरू असल्याबद्दल त्यांनी सर्व कार्यकर्त्यांचे ग्रामीण आणि शहरी भागात हा प्रकार सुरू असल्याबद्दल त्यांनी कौतुक केले. पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, खासदार अनुपभाऊ धोत्रे, आमदार रणधीरभाऊ सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, हरीश पिंपळे, आमदार वसंत खंडेलवाल, किशोर पाटील, विजय अग्रवाल, जयंत म्हसने यांच्या नेतृत्वाखाली सतरा मंडळ, एकवीस विविध आखाड्या व त्रेपन्न सेलचे प्रमुख कार्यकर्ते वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करून भाजपाचा वर्धापन दिवस व राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतील, असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.